नाव काय तुमचं?
माझे नाव ज्ञानेश्वर एकनाथ गोडी, मी माळेगाव पठारचा. माझे पैसे या बैल बाजारामध्ये बै- पैसे बुडाले होते. दादांना मी फोन केल्यानंतर माझे पैसे त्या व्यापाऱ्यांकडून त्यांनी काढून दिलेले. माझे एक एकही रुपया बुडाला नाही. त्याच्यामुळं तर मला आहे ना खूप आनंद होतोय. आणि असंच कुणाचे पैसे बुडले तर दादांका यावं, त्यांनी पैसे काढून देणार ते, का त्यांचे पैसे बुडणार नाही, काय नाही. खुशी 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 पैसे मला आनंदात भेटलेले आहेत, त्याच्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे.
जर तुम्हाला कसं वाटलं? तुमची माझी ओळख होती का?
ओळख ओळख काय नव्हती आमची, पण मी तुमची बातमी बघितल्यानंतर मी लगेच आ, मागच्या हप्त्यात बातमी बघितली, त्या हप्त्यात लगेच तुमच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि माझे पैसे आनंदाने भेटले मला.
तुम्हाला काय म्हणायचो, किती वेळा फसवलं?
हा, मला त्यांनी ना महिनाभर फसवत होता तो, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, असं देतो.
म्हणजे बुडीत दम होते.
हा, पैसे पैसे शंभर टक्के बुडाले होते, पण माझे श- पैसे आहेत ना शंभर टक्के मिळाले, एकही रुपया बुडाला नाही माझा.
तुम्ही काम काय करता?
मी हमाली काम करतो. त्या हमाली कामावर मी एक ब- गोरा घेतला होता बारीक, त्या तो बैल त्यांना विकला होता, पण त्यांनी माझे पैसे ते कष्टाचे पैसे बुडवलेले जमा होते, पण ते पैसे मा- आज साहेबांमुळे मला पैसे भेटलेले.
साहेबांसारखी माणसं समाजात
अं, साहेबांसारखे माणसं जर समाजात आली तर अजून अं, अं, गरीबाला वाली होईल.
वाली, गरीबाला वाली.